सावकी ग्रामपंचायत कार्यालयात माता सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी. बातमी देवळा येथून. सावकी ग्रामपंचायत कार्यालयात पहिल्या मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या उद्धारकर्ता, खऱ्या अर्थाने विद्येची देवता माता सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची जयंती ग्रामपंचायत कार्यालयात साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. या जयंतीच्या निमित्ताने सावकी येथील माता सावित्रीबाई फुले ग्रामसंघाला ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने बचत गटांचा विकास व्हावा आणि एक कार्यालय असावं या उद्देशाने एक रूम भेट देण्यात आला. या ग्रामसंघाचे 31 गट कार्यरत आहेत. या बचत गटातील महिलांना एक हक्काचे कार्यालय येथे उपलब्ध करून दिले. या कार्यालयाचे उद्घाटन सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. अशा पद्धतीने सावकी ग्रामपंचायत सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या वेळी सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, पोलीस पाटील, ग्रामसेवक, अधिकारी व ग्रामस्थ, सर्व बचत गटातील महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामपंचायत सदस्य उमेश सोनवणे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार CRP यांनी मानले. वृत्तसंकलन समाधान केदारे, कार्यकारी संपादक, देवळा.